Yes news मराठीच्या संध्याकाळच्या पहा या short twenty news. सोलापूरकरांनो सावधान, मोठ्या प्रमाणावर कारवाया सुरू.
या बातमीपत्राचे प्रायोजक
गणेश रामचंद्र आपटे, मंगळवार पेठ आणि लकी चौक आणि आता नव्या अलंकारांसह नवे दालन, रामकुटी सात रस्ता, Solapur.
गणेश रामचंद्र आपटे.
Solapur शहरात वाहनधारकांवर मोठ्या प्रमाणावर कारवाया सुरू झाल्या आहेत. गेल्या दोन दिवसात सुमारे तेराशे ते चौदाशे जणांवर दंडात्मक कारवाई करण्यात आली आहे. सोलापुरातील डॉल्बी बंद करण्यासाठी पोलीस आयुक्त एम राजकुमार यांनी चांगलंच पाऊल उचललंय. त्याचप्रमाणे आता शहरातील वाहतूकदारांना देखील शिस्त लावण्यासाठी पोलिसांकडून प्रयत्न सुरू झालेत. बुलेटवरील बेकायदेशीर सायलेन्सरवरील कारवाई, ट्रिपल सीट तसंच वाहतूक नियमांचं उल्लंघन करणाऱ्या विरोधात मोठ्या प्रमाणावर दंडात्मक कारवाई सुरू झाली आहे. त्यामुळे सोलापूरकरांनी आता वाहतुकीच्या नियमांचं पालन करूनच वाहन चालवावं, नाहीतर मोठ्या प्रमाणावर दंड बसेल हे नक्की. राज्याचे मुख्य निवडणूक अधिकारी श्रीकांत देशपांडे उद्या Solapur जिल्हा प्रशासनासमवेत लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर घेणार बैठक. Solapur महानगरपालिकेच्या अतिक्रमण पथकानं कोर्टाच्या समोरील मोठ्या प्रमाणावरील अतिक्रमणं हटवली.
लॉर्ड्स प्ले अँड लॅमिनेट्स, सोलापुरातील सर्वात मोठे प्लायवूड लॅमिनेट्स आणि सॅनिटरी वेअरचे showroom, W I T college समोर, दत्तनगर, Solapur.
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे मध्य रेल्वेच्या Solapur विभागातील न्यू आष्टी अमळनेर नवीन ट्रॅक लाईनचं केलं उद्घाटन. अकलूजची लावणी सम्राज्ञी प्रमिला लोदगेकर सूर्यवंशी यांना नवी दिल्ली इथं भारत सरकारच्या नाट्यसंगीत अकॅडमीचा उस्ताद बिस्मिल्ला खान युवारत्न पुरस्कार जाहीर. पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या हस्ते यवतमाळमध्ये पंडित दीनदयाळ उपाध्याय यांच्या पुतळ्याचं झालं अनावरण.
Solapur के इतिहास में पहली बार छोटे फंक्शन के लिए हॉल रेंट होगा जीरो रुपए. स्पाइस एंड आइस इवेंट्स की सुपर सेवर ऑफर. कोई भी छोटे फंक्शन के लिए आज ही संपर्क करें spice and ice events.
Gupta lamps, सोलापुरात नवं ते हवं आणि आम्ही ते द्यावं. आपले ऑफिस, घर आणि परिसर लखलखीत आणि दैदिप्यमान करण्यासाठी लॅम्प्स आणि झुंबर्सचे एक भव्य दालन. पीओपी लाईट्स, आकर्षक झुंबर, डेकोरेटिव्ह लाईट्स तसेच प्रोफाईल लाईट यासह असंख्य व्हरायटीज उपलब्ध. पत्ता गुप्ता लॅम्प्स, सिद्दीकी कॉम्प्लेक्स, जुना एम्प्लॉयमेंट चौक, Solapur. मोबाईल चौऱ्याण्णव बावीस पंचेचाळीस त्र्याहत्तर चौऱ्याऐंशी.
Solapur विद्यापीठाची वीस मार्च ते तीन मे पर्यंत होणार सत्र परीक्षा. अर्ज करण्यास विलंब शुल्कासह नऊ ते बारा मार्चपर्यंत मुदत.
तलाठी भरती प्रक्रियेत भ्रष्टाचार झाल्याचं बेताल वक्तव्य करून अफवा पसरवल्याप्रकरणी रोहित पवारांवर गुन्हा दाखल करण्यासंदर्भात कार्यवाही सुरू, महसूल मंत्री विखे पाटलांची माहिती. उत्तर प्रदेशचे माजी मुख्यमंत्री अखिलेश यादव सीबीआयच्या रडारवर. दोन हजार बारा ते दोन हजार सोळामध्ये झालेल्या बेकायदेशीर खाणकाम प्रकरणी होणार चौकशी. मायक्रोसॉफ्टचे संस्थापक बिल गेट्स यांनी आज ओडिशाचे मुख्यमंत्री नवीन पटनायक यांची भुवनेश्वर इथं घेतली भेट. विविध मागण्या मंजूर करण्यासंदर्भात किसान सभेचा राज्य सरकारला तीन दिवसांचा अल्टिमेटम. प्रतिसाद दिला नाही तर जेल भरो आंदोलन करून मुंबईपर्यंत लाँग मार्च काढण्याचा इशारा.
विश्वनाथ कन्स्ट्रक्शन, जागा तुमची, रचना, व्यवस्था आणि निर्मिती आमची. विश्वनाथ कन्स्ट्रक्शन आपल्या जागेवर स्वप्नातील बंगला, अपार्टमेंट बांधण्यासाठी, अत्यंत दर्जेदार बांधकाम करून घेण्यासाठी, आपली वास्तू सुयोग्य किमतीमध्ये करण्यासाठी, सुनियोजित वास्तू रचनेत बनवण्यासाठी आजच विश्वनाथ कन्स्ट्रक्शन बरोबर ॲग्रीमेंट करा. चला तर मग आपल्या जागेवर सुसज्ज बांधकाम करण्यासाठी विश्वनाथ कन्स्ट्रक्शन बरोबर करार करूया. विश्वनाथ कन्स्ट्रक्शन, पद्मशाली चौक, Solapur. संपर्क योगेश हावले, मोबाईल सत्याहत्तर शून्य नऊ पंच्याऐंशी वीस शून्य आठ.
महाविकास आघाडीची जागा वाटपासाठी सलग दुसऱ्या दिवशी बैठक. आजच्या बैठकीत जागा वाटपाचा फॉर्म्युला अंतिम टप्प्यात असल्याची माहिती. श्रीकांत शिंदे हे अत्यंत गर्भश्रीमंत आणि पक्ष फोडण्यात तरबेज असणाऱ्या मुख्यमंत्र्यांचे चिरंजीव आहेत. त्यांना लोकसभा निवडणूक सोपी नसेल, सुषमा अंधारे यांची प्रतिक्रिया. इंग्लंडविरोधातील कसोटी मालिकेत दोन द्विशतकं ठोकणाऱ्या यशस्वी जयस्वालची आयसीसी क्रमवारीत झेप, टॉप पंधरा फलंदाजांमध्ये पटकावलं स्थान. मुकेश अंबानी यांचे चिरंजीव अनंत अंबानी आणि राधिका मर्चंटच्या प्री वेडिंग सोहळ्यात असणार दोन हजार पाचशे पदार्थांची मेजवानी, शंभरपेक्षा अधिक शेफ बनवणार जेवण. माजी आमदार महादेवराव महाडिक आणि राजू शेट्टींच्या भेटीनं राजकीय भुवया उंचावल्या, दोघांमध्ये राजकीय चर्चा झाल्याची माहिती.
व्ही आर पवार सारीज मधील वधूला आयुष्यभर आठवणीत राहतील अशा दोन आकर्षक गोष्टी म्हणजेच ब्रायडल शालू आणि घागरा. डिझायनर लाचा, डिझायनर वर्क सारीज, सिल्क तसेच रिसेप्शनला लागणारे वन पीस अगदी अत्याधुनिक पद्धतीने बनवलेला. ब्रायडल शालू आणि घागरा सोबत शूटिंग, शर्टिंग व ड्रेस मटेरियलसाठी अवश्य भेट द्या. व्ही आर पवार सारीज, साठी गल्ली, Solapur. मोबाईल पंच्याण्णव बावन्न चौऱ्याहत्तर सत्तेचाळीस नव्याण्णव.
पुण्यात व्यावसायिक जागेचा कर न भरल्यानं भाजप नेते निलेश राणे यांच्या मालमत्तेवर पालिकेनं कारवाई करत जागा केली सील. धाराशिव जिल्ह्यातील आठ साखर कारखान्यांकडे एफ आर पीचे नव्वद कोटी थकीत. तात्काळ शेतकऱ्यांना रक्कम मिळण्यासाठी स्वाभिमानी शेतकरी संघटनेचा आक्रमक पवित्रा. पंतप्रधान मोदींच्या यवतमाळ जिल्ह्यातील सभेत खुर्च्यांवर राहुल गांधींचे स्टिकर्स. स्टिकर लावलेल्या खुर्च्यांचे फोटो सोशल मीडियावर व्हायरल. उदयपूर जिल्ह्यातील एका हॉस्टेलमध्ये शिकणाऱ्या आदिवासी मुलांना अभिनेता अक्षय कुमारनं दिली सरप्राईज भेट. हॉस्टेलला दिलं एक कोटींचं डोनेशन.
yes news मराठीच्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.